स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी महानगरपालिकेचा तिसरा वर्धापन दिन अनोख्या पद्धतीनं साजरा करण्यात येणार आहे. एकोणतीस जूनला महापालिकेचा तिसरा वर्धापन दिन आहे. एक जून ते एकोणतीस जूनपर्यंत समाज उपयोगी कार्यक्रम हाती घेतले आहेत. यात वृक्षारोपण, रक्तदान शिबिर, विविध स्पर्धांचं आयोजन महापालिकेच्या वतीनं करण्यात आले, अशी माहिती आयुक्त पल्लवी पाटील यांनी पत्रकार बैठकीत दिली. इचलकरंजी महापालिकेला एकोणतीस जून रोजी तीन वर्ष पूर्ण होत आहेत. याच अनुषंगानं एक जून ते एकोणतीस जूनपर्यंत समाज उपयोगी भरगच्च कार्यक्रम ठेवण्यात आलेत. या सर्व कार्यक्रमांचं नियोजन महापालिकेच्या आयुक्त पल्लवी पाटील यांनी केलंय. यामध्ये एक जून रोजी रोजगार मेळावा, दोन जून रोजी हर घर संविधान, तीन जून रोजी जागतिक सायकल दिन, चार जून रोजी वृक्षारोपण, पाच जून पर्यावरण दिन आणि वृक्षदिंडी, सहा जून शिवराज्याभिषेक दिन सोहळा, सात जून स्वच्छता अभियान, आठ जून वटपौर्णिमानिमित्त वडाची झाडं लावणं, दहा जून वॉल पेंटिंग स्पर्धा, महिला युवती व्याख्यान, त्याचबरोबर रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, टाकाऊपासून टिकाऊ प्रदर्शन, कवी संमेलन, जन्ममृत्यू दाखले वितरण, पथनाट्य, प्लास्टिक मुक्ती, जागतिक योगा दिन, विविध क्रीडा स्पर्धा, पथनाट्य, प्लास्टिक मुक्ती, जागतिक योगा दिन, विविध क्रीडा स्पर्धा, महापालिका कर्मचारी आणि नागरिकांसाठी मोठ्या प्रमाणावर आरोग्य शिबिर, मनोरंजन, त्याचबरोबर जुगलबंदी, सारंगी आणि बासरी हे सर्व कार्यक्रम इचलकरंजी महानगरपालिका वर्धापन दिनानिमित्त नाट्यगृह इथं होणार आहेत. हे सर्व कार्यक्रम एक जून ते एकोणतीस जूनच्या दरम्यान होणार आहेत. यामध्ये वृक्षदिंडी, वृक्ष लागवड, प्लॅस्टिकपासून टिकाऊ वस्तू, प्लॅस्टिक मुक्त इचलकरंजी, झाडे लावा झाडे जगवा, रक्तदान अशा विविध उपक्रमांनी नागरिकांच्या आणि सामाजिक इचलकरंजीकरांच्या महापालिका आणि रोटरी क्लब तसंच सामाजिक संस्था आणि अधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या माध्यमातून हे सर्व उपक्रम घेण्यात येणार आहेत. इचलकरंजी महानगरपालिकेचा वर्धापन दिन ऐतिहासिक होईल असा आत्मविश्वास आयुक्त पल्लवी पाटील यांनी पत्रकार बैठकीत व्यक्त केला आहे.